Welcome to all. Economics मध्ये आकडेवारी महत्त्वपूर्ण आहे, यात कुठेही दुमत नाही, पण त्या आकडेवारीमध्ये ज्या आकडेवाऱ्या महत्त्वपूर्ण आहे त्यातली एक सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे tax G D P ratio काय आहे, बरोबर. आणि यावर बरेचसे आयोगाचे पी वाय क्यू सुद्धा आहे, त्यामुळे ही आकडेवारी एकदम अनालाइज करण्याचा आपण प्रयत्न करू. व्यवस्थितपणे बघा लेक्चर. बा बेसिकली कुठल्याही देशाच्या जी डी पीमध्ये टॅक्स रिसिप्ट्स म्हणजे कर संकलनाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे भारताच्या. कारण विशेष म्हणजे काय की गव्हर्नमेंटला एक्सपेंडिचर करण्यासाठी जे प्रमुख प्राप्ती आहे ती रेव्हेन्यूमध्ये कर प्राप्ती आहे ना. तर जे ग्रॉस टॅक्स रिसिप्ट्स आहे म्हणजे एकूण कर संकलन जे आहे जी डी पीच्या प्रमाणामध्ये ते बावीस तेवीसमध्ये अकरा पॉईंट तीन पर्सेंट होतं, जे तेवीस चोवीसमध्ये अकरा पॉईंट सात पर्सेंट झालं. म्हणजे जी डी पीमध्ये टॅक्स कलेक्शनचं प्रमाण हे काय झालं आहे, हे वाढलेलं आहे. सहसा आयोग हे दोन आकडेवारी विचारत नाही बरं का, कारण तेवीस चोवीसचा हा फिक्स डाटा हा आलेला आहे. म्हणून कधी कधी वाटते की दोन हजार सव्वीसमध्ये सर मी परीक्षा देऊन राहिलो आणि आकडेवारी दोन हजार तेवीस चोवीसची दोन वर्ष आधीची विचारते का, नाही, त्याच्यामध्ये टोटल कलेक्शन झालेला डाटा येतो. ठीक आहे, त्यामुळे तेवीस चोवीसमध्ये इलेव्हन पॉईंट सेव्हन पर्सेंट हे जी डी पीच्या तुलनेमध्ये काय म्हणजे टॅक्स कलेक्शन आहे. आता इम्पॉर्टंट बघा, इथून लेक्चर चालू आहे. तुम्ही एक लेक्चर एक टॉपिक बघितला असेल बेसिक लेक्चरमध्ये किंवा पुस्तक वाचत असताना, तो शब्द आहे ज्याला म्हणतात पुरोगामी कर प्रणाली, ज्याला इंग्लिशमध्ये आपण प्रोग्रेसिव्ह टॅक्स सिस्टम म्हणतो. तो कन्सेप्ट काय लक्षात ठेवायचा प्रोग्रेसिव्ह टॅक्स सिस्टमचा, की ज्या जी डी पीमध्ये ज्या जी डी पीमध्ये अप्रत्यक्ष करापेक्षा म्हणजे इनडायरेक्ट टॅक्सपेक्षा डायरेक्ट टॅक्सचं कलेक्शन जास्त असेल, म्हणजे डायरेक्ट टॅक्स हे जास्त पाहिजे तुलनेने इनडायरेक्ट टॅक्सपेक्षा, अप्रत्यक्ष करापेक्षा. का बरं असं? कारण अप्रत्यक्ष कर सगळ्यांवर समान पडतो. म्हणजे उदाहरणार्थ मी जर बिस्लरीची बॉटल विकत घेतली तर मला जो अप्रत्यक्ष कर भरा लागेल आणि अंबानीनं जर घेतली त्याला जो भरा लागेल तो दोघांना सेम असतो, बरोबर. पण प्रत्यक्ष कराच्या बाबतीमध्ये तसं नाही आहे. इन्कमच्या तुलनेमध्ये काय वाढत जाते, कर भरण्याचं प्रमाण वाढत जाते. म्हणून डायरेक्ट टॅक्सचं प्रमाण जास्त पाहिजे, इनडायरेक्टचं कमी पाहिजे. नसेल समजलं, बेसिक लेक्चरमध्ये आपण घेत असतो. फक्त इथे एवढं लक्षात ठेवा की पुरोगामी कर प्रणाली म्हणजे ज्यामध्ये अप्रत्यक्ष कराचं प्रमाण जास्त असेल आणि प्रत्यक्षचं डायरेक्टचं जास्त असेल, इनडायरेक्टचं कमी असेल. आता आपण बघण्याचा प्रयत्न करू की नेमकी भारताची कर प्रणाली कशा प्रकारची आहे. ठीक आहे, चला आता बघा, इथं बघा व्यवस्थितपणे हा स्क्रीनवर बघा मी काय सांगून आलो. तर बावीस तेवीसमध्ये टोटल टॅक्स कलेक्शनमध्ये जी डी पीमध्ये सिक्स पॉईंट टू पर्सेंट हे डायरेक्टचं प्रमाण होतं आणि फाईव्ह पॉईंट वन पर्सेंट हे इनडायरेक्टचं होतं. म्हणजे बघा, इनडायरेक्ट कमी, डायरेक्ट जास्त. ही जे गॅप आहे ना, ही झोन तुम्हाला दिसून राहिली, ही जेवढी जास्त असेल तेवढं समजून घ्यायचं पुरोगामी कर प्रणाली आहे, Progressive Tax System आहे. तेवीस चोवीसमध्ये बघा फाईव्ह पॉईंट वन अप्रत्यक्ष आहे, सिक्स पॉईंट सिक्स प्रत्यक्ष आहे. बघा गॅप वाढली म्हणजे प्रोग्रेसिव्ह आहे, म्हणजे पुरोगामी आहे. बघा म्हणजे या वर्षीच्या तुलनेत या वर्षी भारताची कर प्रणाली पुरोगामी स्वरूपाची होती. समजलं? असे आयोगाने जर प्रश्न विचारलं ना तर सेंटरमध्ये डोकं खाजवण्यापेक्षा हे अनालाइज करा बरं का, इथं लॉजिक फॉजिक काही लागत नाही बरं का. आणि इथं बघा गॅप वाढणार आहे, म्हणजे रिवाईज एस्टिमेट चोवीस पंचवीसमध्ये four point nine, six point nine, पंचवीस सव्वीसचं जे एस्टिमेट आहे बरोबर ते four point nine, seven point one, बघा अजून वाढली. म्हणजेच नेहमी बघा हे आहे गॅप जास्त, पण नेहमी बघा डायरेक्ट जास्त आहे, इनडायरेक्ट कमी आहे, कारण यालाच म्हणतात पुरोगामी कर प्रणाली. समजलं मी काय म्हटलं तर? बेसिकली बघा इथं कोणत्या आकडेवारी इम्पॉर्टंट आहे की gross tax receipt G D पीमध्ये eleven point eleven point seven percent आहे बरोबर. आकडेवारी बघा इथं बघा अकरा अकरा, म्हणजे तेवढं लक्षात ठेवायचं फक्त, म्हणजे राहते लक्षात, लिहून घ्या वाटल्यास वही पेनमध्ये. ठीक आहे इथपर्यंत. आता बघा इथे इम्पॉर्टंट काय, हे पी आय बीची आकडेवारी आहे बरं का, ओके, त्यामुळे इम्पॉर्टंट आहे हे. इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॉईंट कोणता आहे, कोणत्याही देशाच्या जी डी पीमध्ये जेव्हा टॅक्सचं प्रमाण हे जास्त असते, हा प्रश्न आहे. जी डी पीमध्ये जेव्हा टॅक्स कलेक्शनचं प्रमाण जास्त असते तर लक्षात ठेवायचं त्या जी डी पीमध्ये कर्जाचं प्रमाण कमी असते. कन्सेप्ट माहिती आहे ना तुम्हाला? जर रेव्हेन्यू इन्कम चांगला असेल टॅक्सच्या स्वरूपात तर कर्ज म्हणजे फिस्कल डेफिसिट साहजिक आहे ही कमी असेल ना, बरोबर. आणि यालाच यालाच समावेशी अर्थव्यवस्था असे सुद्धा म्हणतात. का बरं माहिती आहे? कारण रेव्हेन्यू टॅक्स कलेक्शन जर जास्त असेल तर गव्हर्नमेंट सबसिडी वगैरे जास्त देऊ शकेल. ओके, हा पी वाय क्यू आहे बरं का, की देशाच्या जी डी पीमध्ये कर संकलन जर जास्त असेल तर ती समावेशी अर्थव्यवस्था मानण्यात येते हो, कारण त्यामधनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती सुद्धा होते, बरोबर नाही का? म्हणून सरकार टॅक्स रिफॉर्म नेहमी करते. जी एस टीमध्ये आता पुन्हा बदल करणार आहे, बदल म्हणजे दोन स्लॅबच ठेवणार आहे आणि ते फायनल पण झालं आहे. मी नोट्स पण टेलिग्रामवर टाकलेली आहे, बरोबर नाही का? या तऱ्हेनं सरळ आणि सुगम नावाचे पोर्टल बनवलेले आहे, कळलं का? एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात टॅक्स रिफॉर्मला काय झाले आहे सुरुवात. तर उद्देश एकच होता, तो म्हणजे काय, ही आकडेवारी मजबूत करून ठेवणे. कळलं तुम्हाला इथपर्यंत? त्यामुळे सहसा हा पॉईंट सुटून जातो आपला. कंबाईन आणि राज्यसभा दोन्हीला इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. या आकडेवारी पहा, या प्रकारे जर केलं तर आकडेवारी थोडी लक्षात राहू शकते, ठीक आहे इथपर्यंत. याची नोट्स मी कॉमेंट बॉक्समध्ये टाकलेली आहे, लिंक तिथं जाऊन तुम्ही टेलिग्रामवर जाऊन शेअर करू शकता, ठीक आहे. चला.